डोक्यात सगळे तीळ झालेत, कुठून पण सरकतायत इकडं तिकडं इकडं तिकडं. आणि हे भांगात भरलेलं कुंकू आणि कपाळाला भरलेलं मळवट आज पुसायचा नसतो. सौभाग्याचा दिवस असतो आजचा. <laughs> हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि आज आहे मकर संक्रांत. तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि सकाळपासून काही व्हिडिओ बनवायला मिळाला नाही वेळ. त्याचं कारण असं की खूप कामं असतात राव. सणसूद म्हणले की एवढी कामं असतात ना, एकटीच्या मागे म्हटल्यावर तर अजूनच दरच वेळेला काय तेच ते तेच ते सांगत बसायचं तुम्हाला. तर आता सध्याला आम्ही आलेलो आहे मंदिरातून जाऊन वसून वगैरे, आणि आता जेवली, रील्स अपलोड केल्या, थोड्याशा रील्स शूट केल्या होत्या 2-3. व्हिडिओ काय बनवायला वेळच मिळाला नाही आज दिवसभर. आणि आता व्हिडिओ घ्यायचेत, तर व्हिडिओ घेतात आमच्याकडे. आणि हे असतात व्हिडिओ असे. तर याच्यामध्ये 25-25 सामान असते, 5 5 5 5 प्रत्येक वस्तूवर सामान असतं. 5 पानं, 5 5 सुपाऱ्या, ह्या एका विड्यावर 5 सुपाऱ्या, ह्याच्यावर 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 अशा 25 सुपाऱ्या लागतात. आणि खोबरं, खोबऱ्याचे 25 तुकडे केले जातात. पण आमच्याकडं आता आमच्या बघा चौधरी साहेबांनी कसा घोळ घातला, एकच खोबऱ्याची वाटी आणली. आणि आता बघूया, इलायची असते, लवंग असते, हे असंच काम असते चौधरी साहेबांचं. गड्या माणसांना आहे ना, बाप्या माणसांना कळत नाही सामानातलं काय घ्यायचं कसं घ्यायचं ते. आता एवढ्या खोबऱ्याचे 25-25 तुकडे करायला लागतील मला, सॉरी एवढ्या खोबऱ्याचे 25 तुकडे करायला लागतील तेव्हा एवढ्या पाण्यांना पुरेल. तर चला आपण तयारी करूया. तसं तर सगळ्या जणी महिला आहेत ना, घाई उठली बायकांची की विडे घ्यायचेत विडे घ्यायचेत, एकमेकींच्या घरी आवाज द्यायला चालू केले त्यांनी. पण माझं अजून काहीच नाही झालं आणि मी इकडे तिकडे बसली ना जात त्यांच्या घरी, तर मला परत उशीर होणार. म्हणून त्यापेक्षा मी ठरवलं की माझे पहिले विडे भरून घेते, गायींना वैरण करते एकदा. गाय बघा कशा बसल्यात. आणि चिंगीला सकाळी अण्णांनी थोडं गवत आणून टाकलं होतं, त्याच्यावर तिला तशीच बांधलेली आहे. मला आता त्यांचं पण बघायला लागणार आहे. तर इकडे तिकडे भटकत न बसण्यापेक्षा एक दोन घरी जाऊन येते आणि मग माझ्या घरचे विडे घेते. तर कसे विडे घेतात आमच्याकडे ते तुम्हाला सांगते. आणि वाण वगैरे लुटायची आमच्याकडे एवढी काय सिस्टीम नाही. लुटतात असं नाही की लुटतच नाहीत कोणच, आमच्याकडे तसली पद्धत नाही आहे, पण कंपल्सरी कोण करत नाही वाण लुटायचा वगैरे असं काय. तर आमच्याकडे हेच असतं, वाणामध्ये जे आपण खणपूजा करताना जे टाकलेलं असतं ना त्याच्यात सामान वाणाचं, तेच वाण म्हणून लुटतात आणि तिळगुळ देतात. तर वस्तू वगैरे काय अशा आणत नाहीत. मी यावर्षी काय आणल्या नाहीत, पण पुढच्या वर्षी मी नक्की काहीतरी वस्तू आणेन वाण लुटायला बायकांना. तर चला मी पहिली तयारी करून घेते.
तर मैत्रिणींनो, संक्रांतीला मंदिरामध्ये जाऊन बसून आल्यानंतर आमचा कार्यक्रम पुढचा सुरू झालेला आहे. तर बसून येऊन थोडंसं जेवली आणि थोडा आराम करून नंतर विडे घेण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे. तर सगळ्या जणी महिला विडे घेतात, कुणाचे झालेत घ्यायचे, कुणी अजून कोणाच्या घरी फिरतायत. मी काय अजून कोणाच्या घरी गेलेली नाही. मी माझ्या विड्याची सुरुवात केलेली. घरीच आधी पहिला विडा मांडावा म्हटलं आणि नंतर महिलांबरोबर इतर बायकांसोबत फिरायला जरा बरं वाटतं, कारण बायकांना खूप घाई झालेली असती आणि असं आल्याच्या नंतर एवढं सगळी तयारी करेपर्यंत त्या थांबत नाहीत. म्हणून मी आता हे विडे मांडून ठेवत आहे आणि नंतर मी इतर महिलांच्या घरी जाणार आहे. तर विडा म्हणजे काय आणि ह्या विड्याचं काय करतात, तर हे तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला पाहायला मिळेल. तर पहिलं सांगते विडा म्हणजे काय असतो. तर 25 पानं घेतली जातात, त्याचे 5 5 5 ठिकाणी 5 असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीत ठेवले जातात ते, आणि त्याच्यावर प्रत्येक वस्तू 5 5 ठेवली जाते. आता ते 5च का असतात, त्याच्यामागे काय कारण असतं ते काही मला माहीत नाही. आणि हा विडा परंपरेनुसार लग्न झालं की पहिल्या वर्षी जी संक्रांत येते त्या संक्रांतीला आईचा विडा मुलीच्या पदरात घातला जातो किंवा आई नसेल तर नंदेचा विडा मुलीच्या पदरात दिला जातो. पण योगायोगाने माझी आई, मी माझी लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत माझ्या नंदेजवळ झाली मुंबईमध्ये. मग माझी आई तिथे नव्हती, त्यामुळे मला हा विडा माझ्या नंदेकडून मिळालेला आहे. तर माझ्या नंदेचा देखील असाच विडा आहे. आणि जो विडा आपण ज्या वर्षी घेऊ, पहिल्या वर्षी जो विडा आपण पदरात घेऊ तोच विडा आयुष्यभर आपल्याला पुढे असाच पदरात घेत राहायचं असतं. या विड्यामध्ये अजून एक प्रकार असतो तो हळदी कुंकाचा. तर त्या हळदी कुंकाच्या विड्यामध्ये फरक एवढाच आहे की हे विडे आमच्या पदरात घातले जातात, म्हणजे त्या त्या घरातल्या स्त्रीच्या घरी इतर महिला येऊन ते विडे पदरात घालतात. आणि हळदी कुंकाच्या विड्याचं कसं असतं, ते हळदी कुंकू लुटायचं असतं. ज्या कोणी महिला येतील त्यांना ते हळदी कुंकू लुटत राहायचं असतं. तर आपापल्या हिशोबाने कोणी पाव किलो आणतं, कोणी 1 किलो आणतं, कोणी अर्धा किलो आणतं, 1.25 किलो आणतं. जशी आपली ऐपत त्याप्रमाणे हळदी कुंकू वाटलं जातं. आणि ह्या विड्याचा, पान सुपारीच्या विड्याचा एकच नियम आहे की 25 पानं, 25 खारका, 25 सुपाऱ्या, 25 हळकुंड, 25 लवंगा, 25 इलायची या वस्तू ह्याच्यात असतात मोजून 25च. तर अशा प्रकारे असतो विडा. प्रत्येक गावच्या आपल्या आपल्या पद्धती असतात, आपल्या आपल्या परंपरा असतात. हे विडे संक्रांती दिवशी घेतले जातात किंवा दुसऱ्या दिवशी घेतले जातात. मग इतर रविवारच्या दिवशी कार्यक्रम होतात लुटायचं. काही काही वस्तू आणायच्या, घरी चहा पाण्याला बायका बोलवायच्या, मग ते वस्तू लुटायच्या, म्हणजे थोडक्यात दान करायच्या वस्तू त्या. तर आमच्याकडे काही एवढं कोणी हौसनी करत नाही. तर आमच्याकडे हेच विडे घेतले जातात आणि जे आपण सामान भरून ठेवलेलं असतं खणामध्ये पूजेसाठी, तेच सामान आमच्याकडे वाण म्हणून वाटलं जातं. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसं तर व्हिडिओ तुम्हाला आवडणारच आहे आजचा. घेतलं का पूजाचं? तू कुणाच्यात चालली? चल की माझं घेऊया. हिला आवाज येते की शुभांगीला? पूजाच्या हळदी, पूजाच्या इथं हळदी कुंकू लिहून येते, तिला आणते की हाकलून. ती कुठे गेली पूजा? गेली असेल कुणाच तरी इथं घ्यायला.
थोडासा माझ्या घरी वाटाय वाटाय. खा ना ती गोड गोड खाऊन सारखं तोंडात होईल चिकट.
बाई, तेवढी बोरं खाल्ल्यावर जेवा येईन का संध्याकाळी?
अरे एवढी लोंबी खा. चला बरं आमच्यात आता. मोठे, चल बरं. चला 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 मोठे.
मावळा की घे, मावळा तरी घे.
आमच्यात घेऊन द्या आधी. चला.
बायकांची नुसती घाई उठली, माझ्या घरी आधी या, माझ्या घरी आधी या, कारण दिवस मावळायच्या आधी झाले पाहिजेत विडे घेऊन ना, म्हणून. आता किती वाजलेत? 5:30 का काहीतरी वाजलेत.
मी तर बसून राहिली. <laughs> बायका पुढे जायलाच नको, बसलेली म्हणून येतील बरोबर इकडे वीड घालायला. दर दर स्वराज, तू फोटो काढा माझा बर का. असंच धरायचं बर का, बंद करू नको बर का. आता कसला काढतोय काय माहिती गे बाया फोटो, कसला निघतोय काय माहिती. असंच धर, असंच धर, तो का असं धरायचा. आता चालू. शुभांगीला हळदी कुंकूच लावलं नाही पण मी.
आणि तुला साडी आज दुसरी नव्हती हा?
का?
त्याला दंड या.
आणि मी म्हणते माझी नवी साडी म्हणून मी बदलली नाही.
दंड आहे दंड त्याला. हाय का ना?
ध्यानातच नाही आलं माझ्या. हाय की मला म्हणले बी शांत आत्या की दंडावाली साडी नेसू नाही.
मी तुला मगाशीच तिथं म्हणलं होतं घरी गेले गेले फेड, पण तो ध्यानच दिलं नाही, फुटच नाही नादात.
ध्यानातच नाही माझ्या.
दुसरी गुंडाळली असती तर. अगं इड घ्यायच्या तर आज कुठलाही या.
सुपारी गेली पळून इकडे. पळाली कुठं?
नागनाथ पाटलाची देता कुणाची?
सगळं टमया पोटच नाही, सगळंच आहे. घेतलं काय तुझं? नाही, मी म्हणलं घेऊनच आली या.
तुम्ही पळत आहे लुगडच होता.
अगं आता आल्या तर आपण मापासून हिंडत्या मग त्यांना तुमचं घर आले की तुम्हाला वाटतंय असावं.
देते कुणाची?
सर थांबा. डिलेट करा आता, मी तुला बघते मग.
दमच दिसली.
नाही ग रामताय, तिचं घर आले सुभांगी, तिला काय वाटलं की माया चला, मग आधी बाया हिंडल्या त्याला नव्हतं.
मोठी बाई आली हळदी कुंकू लावायला.
मोठी बाय आली हळदी कुंकू लावायला, दंडाच्या लुगड्यात घेतला इडान.
नागनाथ पाटलाची देते झाली कुणाची?
दंडाच्या लुगड्यात.
ह्या म्हणे ह्याला पदर काढला होता पोरीने पीस म्हणून आणि मी ती जोडला होता.
मी बी हे बघितलं.
तसं नाही करायचं.
आणि काय माहिती मी उलट म्हणते धुणं नाही गेलं ह्या साडीचं म्हणून मी अंगात
आणि त्याच्यात इडा घेतात का?
जुनं कळ नाही तर नाही कधी जोडायचं नसतं ते.
नेसून बसली.
ते आमच्या खाली जमतं आईच्या साडीसारखं झालं.
हा तसंच झालं.
नाही,
अगं तसं येडा घालणार इथं गपची बस. ती कशाला घेतली तो?
नेसत्या पदराला जमतो.
गपची बस बरी.
काय आता
तळीला हात लावायला आली रामताच्या.
या बरं झालं की आली ती.
तळीला हात लावायला. ए या बरं का, मी आज तर काढते या बरकी.
हा.
नागनाथ पाटलाची देते नागनाथ पाटलाची.
काय या बरकी.
ए धरा धर मोठे करायच्या निष्ठा वाट्या पुढं.
मी तर पदर.
धरा माझी वटी, चला माझी खुली करा.
वाटाणा टाकला काय गेली?
आकाच आहे आकाश, घ्या वाटाण्या शेंगा लय मोठ्या. ए धर शुभांगी.
आता हे पिटलं तर माझ्याकडं नाही.
अगं धर
चला धर की शुभांगी.
जा पारवाजील म्हणा मम्मीने बोलवले हळदी कुंकाला. स्वराज ए तुला बसवायचं आहे, जा बस जा.
नवरी.
जा बस जा.
दत्ता मावशी नवरी बसवायची पाटा.
हाय
हाय हाय.
काय म्हणतोय?
दत्ता मावशी नवरी बसवायची पाटा कोण बसवायची?
काय नाही करू बाय.
माझी करताय काय शूटिंग का?
शेरू तू पण लाव बाबा जाऊन मधी.
सर माग मला लावून दे. बस कर की.
माझ्या मम्मीच्या वरच मी लावते म्हणली ती. मम्मीच्या वरच मी लावते म्हणली, मम्मीच्या वरची ती आली. शारदा का आली परत.
कुठे आहे ना?
या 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 पोरांना इड घाला. या या या. अरे या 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 इड घाला या या या. पळाली सगळी.
मोठ्या विचार नसतं माघारी.
मोठ्यांना हा.
कोण आहे?
मग सगळ्या सासा जाते विचारात कामच नव्हतं.
मोठ्यांना आपल्यापासून मोठ्याला विचारू नाही.
लवकर आला, आले लवकर आले. आमच्यावरती मंगळातून
या रे या, हळदी कुंकू यायला या. या या हळदी कुंकू यायला या.
याला मस्त पाच सहा जणी होत्या.
ए पोरींनो हळदी कुंकू यायला या ग. सोनीच्या घरी जावं लागेल. या या लावा त्यांना हळदी कुंकू, वाण द्या त्यांना.
नाही विचारलं तर बाया सांगत असतात, पण ध्यान करून विचारायचं नसतं आपण मोठ्यांना.
मोठ्यांना विचारू नाही.
हा.
शारदा काला हळदी कुंकू लावते बाया. मग अशी बी आलती लाव. हिला लय मधी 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 पडतंय. ती म्हणती माझ्या आईच्या वरची मी आली.
अगं.
चला आता आता नाही कडे तिकडे येत
आता कशाला आता तिकडे घेते ते बाया
घेऊन दे, नाही तर नाही घेऊन दे. आता लय लांब होतंय हिंडायचं.
या की हळदी कुंकू यायला.
पानं चांगले आले त्या दुकानात.
नाही, मी आणले तो.
इडा घसघशीतच पाहिजे काय?
मग काय.
मी असंच मांडत असते बाय.
कुठं वर्षात एकदा घ्यायचा असतो ना.
आमच्या कारभाऱ्याने एकच वाटी आणली खोबऱ्याची.
अगं, ते ह्याच्या सकट पडावं लागतं आता काय उपयोग आहे पाया पडून?
नाही नाही, हे
काय काय?
ह्याच्या सकट पाय मग सासूया ही
घेऊनच पाया पडायचं असतं.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
हाय.
आठ आठ होऊ दे.
अरे, हे का वाटलं नाही हो.
ह्याच्या सकट. होय ग, नुसती तुळशीच्या पाया पडून आली, घरात देवरा पाय पडली.
घे, वाट वाट.
पडली की पडली.
हा, आधी देवाऱ्या पडून आले की.
हा, हा.
आज देवाऱ्या पडले, मग तुळशीला पडले, मग ते काढून ठेवलं.
आता जागाय पुरी न कुणाला जायचंय.
मला कसं वाटलं, हे काढून ठेवून पाया पडते
झालं बाय सगळ्याचं आता.
नाही, त्याच्यासहित पाया पडायचं असतं.
ते त्याच्या सकट.
सुताबाई म्हणत होती, म्हणजे आज काय एवढं गडबड होती लगेच इडं घ्यायची.
जाऊ दे.
हा, मी उशिरा सगळ्या शेवट मी गेलती. सांगा माझ्यानंतर सांगा संगीताताई आणि तिच्या सुना आलत्या आणि त्यांच्या आधी आम्ही. नाही, आम्हाला उशीर झालता जरा, 2:30 वाजले होते जवळजवळ.
मग काय होय.
ए, हळदी कुंकू लाव काकूला.
लावलं लावलं. ए, धरा की, हं.
चला, मकर संक्रांतीचा कार्यक्रम खलास. शिवम, आहा आहा, शिवम आहे तू, तू शिवम आहे. अगं बाई, लय हसायला येतंय. उद्या मी जाऊ काय आमच्या विनाची बोरनान करायला, आंघोळ घालायला बोराची.
आंघोळ घालायला जा तिला.
हा, उद्या पहिली आंघोळ तिची.
ए बाय, पाया पडताय, फोटो काढला तर पाया पडायचं.
फोटो काढू का व्हिडिओ काढू? ए परत पड. ए कामिना, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तर मंडळी, आले मी माझ्या पहिल्या अवतारामध्ये. तर असं सगळं असतं आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशी. कधी कधी दुसऱ्या दिवशी पण विडे घेतले जातात, पण उद्या बुधवार असल्यामुळं उद्या विडे घ्यायला चालणार नाहीत म्हणून आजच धावपळ करून सर्वांनी विडे पण घेतले. मग तेच आमच्याकडं वाण वगैरे वाटायचं काय एवढं विशेष नसतं. ज्याला हौस वाटते ना, ज्याला हौस करायची असते तेच फक्त आमच्याकडे वाण वाटतात, नाहीतर हेच असतं साधारण आमच्याकडे. असला वाण बनवायचा, जो खणामध्ये जो वाण भरला जातो ना तो वाण वाटायचा आणि हळदी कुंकवाला बायका बोलवायच्या, विडे पदरात घालून घ्यायचे आणि तिळगुळ वाटायचं. हाच वाण आमच्याकडे असतो. तर यावर्षी काय मला जमणार नाही, पण पुढच्या वर्षी नक्कीच मी वाण वाटेल, म्हणजे लुटायचं. पुढच्या वर्षी नक्की करूया आपण. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.